नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, का पृथ्वीये परमाणूंचा उगाणा घ्यावा, तरी भूगोलूची कावळे सुवावा, तैसा विस्तारू माझा पहावा, तरी जाणावे माते. ज्ञानेश्वरीतील अध्याय 10वा, ओवी क्रमांक 260. पृथ्वीमधील सर्व परमाणूंची मोजदाद करायची झाल्यास सगळी पृथ्वीच बगलेत घालावी लागेल. तीच गोष्ट परमेश्वरालाही लागू आहे. परमेश्वराची व्याप्ती जर पाहायची असेल तर परमेश्वराचं ज्ञान करून घ्यावं लागेल, असा या ओवीचा भावार्थ आहे. सर्व जगाला उत्पन्न करणारा विश्वमुखी पुरुष म्हणजे परमेश्वर होय. हा गीतेतल्या श्लोकाचा आशय स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. पण एवढ्यावरच ज्ञानेश्वर थांबत नाहीत. ज्ञानेश्वरांचे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मित्रा, सगळी नक्षत्र वेचून घ्यायची म्हटलं तर आकाशाची मोटच बांधली पाहिजे. फांद्यांसकट फुलं आणि फळं एकदम गुंडाळून घ्यायची झाली तर झाड मुळासकट उपटून घ्यावं लागतं. माझी गोष्टही तशीच आहे. माझ्या मुख्य विभूती जर जाणून घ्यायची इच्छा असेल तर माझं निर्दोष म्हणजे उपाधिरहित असं स्वरूप समजून घ्यावं लागेल. वस्त्रामध्ये आडवं आणि उभं म्हणजे ओतप्रोत एकच सूत्र भरलेलं असतं. तसा विश्वाच्या सगळ्या पसाऱ्यात मी भरून राहिलो आहे. हा विचार स्पष्ट करण्यासाठी भगवंतांनी आपल्या विभूती विस्तारानं सांगितल्या आहेत. पण शेवटी त्यांनी अर्जुनाला एक मार्मिक मुद्दा सांगून हा विषय आणखी स्पष्ट केला आहे. ते म्हणतात, अर्जुना, माझ्या विभूती तू विस्तारानं विचारल्या म्हणून मी त्या सांगितल्या. पण माझं व्यापकपण एकदा समजलं की असंख्य विभूतींची ही जंत्री सांगून का उपयोग? ती सांगायचं कारणच मग उरत नाही.